नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खाली चालायला आलेली आहे मी. सकाळ सकाळ जरा बोलली दोन तीन राऊंड मारते. तर सकाळ सकाळ चालायला खूप छान वाटते. थोडी थोडी थंडी आहे, त्याच्यामुळे खूप मजा येते चालायला. तर राऊंड मारलेली आहेत, घरी जाते आता, नाश्ता द्यायचा आहे त्या लोकांना. तर राऊंड मारून आलेली आहे, बसते जरा, मग कामाला सुरुवाती करते. तर इकडे मुली साफ करून घेतलेले पाहू शकता, मुलीचे पत्ते घेतलेले, इकडे मुली घिसायला लावलेले, एक पीस राहिलेले आहे तोही मी घिसून घेते. तर पाहू शकता मुलीची भाजी मी घेतलेली आहे कापून. आणखी इकडे मुली निचळून घेतलेले, आपल्याला पाणी काढावं लागतं मुलीचे. मसाले टाकूया आपण. तर इकडे मुळी साफ करून गेलेली, मुळीचा पत्ता हे घेतलेला आहे. मुळीचे पराठे बनवते आज. हिंग टाकते, छोटे चमच दोन टाकलेले आहेत मी मिठाचे, धनिया पावडर, जिरा, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, आता सांगाय विसरली, दोन चमच मीठ टाकलेले आहे. थोडीशी काली मिरची टाकते, काली मिरचीमुळे खूप छान वाटतात पराठे, टेस्टही चांगली येते. तर मिक्स करून घेते हे सगळं. तर पाहू शकता मुलीचे मिश्रण तयार केलेले आहे आपण. आता मी पराठे बनवते, पराठा बनवते. मुलीचे मिश्रण घेऊया. मुलीचे पराठे खूप छान लागतात, या सीझनमध्ये मुली येते तर खूप छान वाटते.
आपल्याला हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे, कारण मुलीला पाणी सुटतं. मीठ टाकलं, मसाला टाकला की पाणी सोडते मुली. तर पाहू शकता आपला पराठा तयार झालेला आहे. तवाही गरम झालेला आहे. पराठा शेकून घेऊया. पराठ्याला तूप लावून घेऊया. दोन्ही साईडून छान शेकून घ्यायचा. या सीझनमध्ये मुली येते खूप छान वाटतात पराठे खायला. आणखी लोकांना तर म्हणजे पराठेच जास्त आवडतात, कारण ही लोकं पंजाबी आहेत ना. मी इथे काम करते, ही लोकं पंजाबी आहेत, तर त्यांना पराठेच जास्त खातात ती लोकं. तर पाहू शकता आपला पराठा छानपैकी शेकलेला आहे. सर्व पराठे बनवून घेते मी. तर पाहू शकता आपले मुलीचे पराठे तयार झालेले आहेत. बटर घेतलेले आहे वरती, दह्यासोबतही खूप छान लागतात. तर बाहेर पराठे दिलेले आहेत, ते लोक पराठे खात आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.